नमस्कार, LOKSANDESH NEWS आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहुयात काही विशेष घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Congress महाआघाडीत सामील झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रचाराचा शुभारंभ सांगलीच्या वाळवा तालुक्यात येडे मच्छिंद्र येथे पार पडला. सलग तिसऱ्यांदा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून राजू शेट्टी निवडणूक लढवत आहेत. महाआघाडीसोबत असल्याने त्यांच्या प्रचारासाठी राष्ट्रीय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, माजी मंत्री प्रतीक पाटील, काँग्रेस आमदार विजय कदम हे नेते शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते. या देशामध्ये कुणालाही कायमस्वरूपी सत्ता मिळेल असा ताम्रपट कुणी दिलेला नाही. हा क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जिल्हा आहे असा इशारा राजू शेट्टींनी सरकारला दिला. तसेच सत्तेचा माज आलेल्या लोकांची चमचेगिरी करणाऱ्यांची सत्ता गेल्यानंतर तुम्हाला कोणीही विचारणार नाही असे म्हणत शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे.
मग परवा मुख्यमंत्र्यांनी भुजबळ साहेबांना सांगितलं, काय सांगितलं की तुम्ही जामिनावर सुटलाय या लक्षात ठेवा. याचा अर्थ सरळ सरळ धमक्या देत आहेत सत्तेचा वापर करून. मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, मी जामिनावर सुटलोय, काय वाकडे करायचे ते करा. माझ्यावर 302 लावलेला आहे, 307 आहे, 395 आहे, काय करायचं ते करा, काय घाबरत नाही आम्ही. एकदा आत एकदा बाहेर आमच्या आयुष्यात यातच गेलेला आहे, आम्ही तुम्हाला घाबरत नाही. पण एक लक्षात ठेवा, या देशामध्ये कुणालाही कायमस्वरूपी सत्ता मिळेल असा प्रकारचा ताम्रपट कुणी दिलेला नाही. हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे, हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा हा परिसर आहे. आणि एक लक्षात ठेवा की अशा प्रकारचा माज आणला तर एक ना एक दिवस पायात पत्र्या ठोकल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून त्यांचं लागून चालू करणारे, त्यांची चमचेगिरी करणारे जे कोणी आहेत त्यांनाही मला सांगायचं आहे की तुमच्या पाठी बुडाखालच्या खुर्च्या गेल्यानंतर तुम्हाला उद्या कुत्रं सुद्धा विचारणार नाही, हे लक्षात ठेवा. अरे सर्वसामान्य लोकांनी हे सगळं तुम्हाला मिळवून दिलेलं आहे, चळवळीचे देणगी म्हणून तुम्हाला हे मिळवून दिलेलं आहे. ही माणसं तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं काहीतरी तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला अजून काहीतरी सांगतील, अजून काहीतरी तुमच्या मनामध्ये भरवतील, अजून काही तुमच्या मनामध्ये विषारी विचार करतील, परंतु यांच्या विचारी विचारानं विचलित व्हायचं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कदाचित ह्या निवडणुकीमध्ये यापूर्वी अनेक वेळा माझी जात काढलेली आहे आणि आता सुद्धा माझी जात निघणार आहे हेही मला माहिती आहे. आणि मग मी तुम्हाला एवढंच सांगतो, अरे माझ्या जातीचा शोध तुम्हाला आता लागला का? या जगात येऊन मला आता येत्या जून मध्ये 52 वर्ष होत आहे.
52 वर्षापूर्वी माझी जात ठरलेली आहे आणि मला कुठली जात मिळावी यासाठी मी काही मोर्चा काढलेला नव्हता, मी कुठल्या देवळात जाऊन नवस केलेला नव्हता. माझ्या आई वडील ज्या जातीच्या आहेत त्या जातीचा ती जात मला मिळाली, त्यात मी काही वेगळं केलेलं नाही. माझी जात काय असेल तर ती शेतकऱ्याची आहे, कारण माझ्याही घामाची चव खारट आहे, तुमच्याही घामाची चव खारट आहे, लक्षात ठेवा. माझ्याही धमनीमध्ये लालच रक्त आहे, तुमच्याही धमनीमध्ये लाल लाल रक्त आहे. पण माझी जात काढणाऱ्यांना तुम्हाला मी एवढंच सांगतो, माझी जात काढून काढून या लोकांची दिशाभूल करत असाल तर तुमचं रक्त हे प्रदूषित आहे असा संशय घ्यायला कुठेतरी वाव आहे. आपली अवस्था आता माझी संघटनेच्या कार्यकर्त्याला सुद्धा विनंती आहे, आपण आतापर्यंत नुसतं वाघासारखे फिरलो, कुणाची काही भीड वाटली नाही, कुणालाही अंगावर घेतलं, तुमच्याबरोबर सुद्धा अनेक वेळा काम केला, अनेक वेळा संघर्ष केला. त्यामुळं आधी केलेला संघर्ष लक्षात ठेवून आता यांचा काटा काढावा असा विचार मनात सुद्धा आणू नका अशी आमची विनंती आहे. पण कारण तसं जर झालं तर फक्त आमचंच नुकसान होणार नाही तर सगळ्या शेतकरी वर्गाचं नुकसान होईल. काळ आपल्याला माफ करणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं काटा काढायचा असेल तर वेगळ्या पद्धतीने नंतर काढा, आमची काय हरकत नाही. हा, पण मला माहिती आहे हे मनानं आम्ही एकत्रित आलोय आणि तुम्हाला सुद्धा माझी त्यांच्या कल्पामध्ये गेलो ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घोडचूक आहे. मी तुम्हाला आत्ता सांगतो, त्यांच्याबरोबर पटलं नाही तर माझं पुन्हा भांडण होईल, पण एवढं मात्र नक्की सांगतो त्यांच्याकडे परत जाणार नाही. ही काटा काढावरची नाही आहे. कारण मला नेतेनं माझ्यावर जबाबदारी सोपवली, संघर्ष करले. मला काय पाटील साहेब तुमच्यासारखं मंत्री बिंत्री व्हायचं स्वप्न नाही माझं, मला काही सत्ता मिळवायचं स्वप्न नाही. मला जिंदाबाद मुर्दाबाद देखेंगे करेंगे लढेंगे जितेंगे ह्याच्या पलीकडे मला काय रस नाही. आणि मला फक्त या कष्टकरी वर्ग आणि नेतीनं माझ्यावर जबाबदारी सोपवले, मी ते स्वेच्छेनं स्वीकारलेले आहे, त्याबद्दल माझी तक्रार सुद्धा नाही आणि मी आयुष्यभर हेच काम करत राहणार आहे. आणि त्यामुळं मला कशा कुठल्या गोष्टीचा मोह नाही.
या शुभारंभ सोहळ्याला काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिलेले माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील देखील उपस्थित होते. प्रतीक पाटील यांनी जयंत पाटील यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. तसेच वाळवा तालुक्यातील वसंतदादांचा गट तुमच्या विरोधात नेहमी काहीतरी करत असतो, त्यामुळे आता हे सारे थांबूया आणि गटाला एकत्र घेऊन हा विरोध देखील थांबूया आणि जर हे नाही केले तर भाजपसारखे पक्ष मोठे होतील असा टोला सदाभाऊ खोत यांना लगावत भाजपचा वाली होऊ नका, शेतकऱ्यांचा वाली व्हा असा सल्ला त्यांनी यावेळी दिला.
आमचा सांगलीचा प्रश्न जरासा रेंगाळला आणि जयंत पाटील साहेब म्हणले की त्यांनी तिथलं चोरून घेतलं, तर आता थोडंसं त्यांनी शाळाच केली म्हणायला हरकत नाही.
आणि त्यांनी केलेली शाळा जरी विचार केली तरी पहिला विचार माझा आला की त्यांनी उमेदवार म्हणून त्यांना स्वीकारलं. ते सीट सोडताना सुद्धा त्यांनी तो विचार केला नाही, हे शेट्टी साहेब आपले उमेदवार असणार आहेत, पण आपण त्यांना करूया. हा एक मोठेपण त्यांचा मला या ठिकाणी आवडला. जयंत पाटील साहेब, मी आता राजकारण म्हणून आपल्याकडे येत नाहीये आणि दादांचे विचार आपल्याला माहिती आहे की आपले आणि दादांचे काही जवळचे संबंध आहेत, आपल्या घराचे काही संबंध आहेत. आपण असणारा आमच्या आपल्या मतदारसंघातला जो वसंतदादांचा असणारा मानणारा गट कायम तुमच्या विरोधात काहीतरी करत असतो. पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे घोटाळे करतच राहणार आहे. आपण दोघं एकत्र येऊन ह्या असणाऱ्या गटाला कुठेतरी एकत्र घेऊया आणि हा विरोध थांबूया. नाही थांबवला तर भाजप सारखे असे पक्ष मोठं होत जातील. माझं कार्य होत असताना मला यांना सांभाळायला लागणार, मला यांच्याकडे जायला लागणार, यांच्या अडचणी सोडवाव्या लागतील. तिथं कुठेतरी आपला परत संघर्ष समोर येऊ नये, त्यांच्यावर अन्याय येऊ नये, एवढाच माझा विचार आहे. मला ह्या मंचावरनं साहेबांचे जुने सहकारी सदाभाऊ खोतना सुद्धा सांगायचं, मागच्या दोन निवडणुकांचं आपण केलेलं कार्य विसरू नका. नक्की आपल्याला संधी मिळाली, त्या संधी मिळत असताना शेट्टी साहेबांनी काय काय केले आम्हाला माहित आहे. कृपा करून शेतकऱ्यांचा वाली व्हा, ते भाजपचा वाली होऊ नका. सोडा तुमचं जिद्द आणि यांच्या पाठीशी उभा राहा, त्यांना मदत करा, एवढंच सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKSANDESH NEWSसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.